इयत्ता पहिलीसाठी सचित्र इंग्रजी शब्द मराठी अर्थासह भाग दोन. नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत काही नवीन इंग्रजी शब्द, त्यांचे मराठी अर्थ आणि त्याबद्दल थोडीशी माहितीही. चला तर मग सुरू करूया. मुलांनो, हा आहे टेबल किंवा मेज. टेबलला इंग्रजीत टेबल म्हणतात. टेबल म्हणजे मेज. टेबलवर आपण आपली पुस्तके ठेवतो. मुलांनो, ही आहे टाळी. टाळीला इंग्रजीत क्लॅप म्हणतात. क्लॅप म्हणजे टाळी. आपण आनंद झाला की टाळ्या वाजवतो. मुलांनो, ही आहे गोल टोपी. टोपीला इंग्रजीत हॅट म्हणतात. हॅट म्हणजे गोल टोपी. टोपी उन्हापासून आपल्या डोक्याचे रक्षण करते. मुलांनो, ही आहे बकरी. बकरीला इंग्रजीत गोट म्हणतात. गोट म्हणजे बकरी. बकरी आपल्याला दूध देते. मुलांनो, हे आहे नाक. नाकाला इंग्रजीत नोज म्हणतात. नोज म्हणजे नाक. नाकाने आपण वास व श्वास घेतो. मुलांनो, हे आहे घरटे. घरट्याला इंग्रजीत नेस्ट म्हणतात. नेस्ट म्हणजे घरटे. घरट्यात पक्षी आपली अंडी घालतात. मुलांनो, ही आहे चटई. चटईला इंग्रजीत मॅट म्हणतात. मॅट म्हणजे चटई. चटईवर आपण बसतो. मुलांनो, हे आहे जाळे. जाळ्याला इंग्रजीत नेट म्हणतात. नेट म्हणजे जाळे. जाळ्याने मासे पकडले जातात. तसेच फुटबॉल व व्हॉलीबॉलच्या खेळातही जाळे वापरतात. मुलांनो, हे आहे कुलूप. कुलपाला इंग्रजीत लॉक म्हणतात. लॉक म्हणजे कुलूप. कुलूप दाराला लावले जाते, त्यामुळे आपले घर चोरांपासून सुरक्षित राहते. मुलांनो, ही आहे मुंगी. मुंगीला इंग्रजीत अँट म्हणतात. अँट म्हणजे मुंगी. मुंगी खूप मेहनती असते. मुलांनो, ही आहे टाचणी. टाचणीला इंग्रजीत पिन म्हणतात. पिन म्हणजे टाचणी. टाचणी सुट्ट्या पानांना एकत्र जोडण्याचे काम करते. मुलांनो, हा आहे पंखा. पंख्याला इंग्रजीत फॅन म्हणतात. फॅन म्हणजे पंखा. पंखा आपल्याला थंड हवा देतो व गरमीपासून आपले रक्षण करतो. मुलांनो, हा आहे बैल. बैलाला इंग्रजीत ऑक्स म्हणतात. ऑक्स म्हणजे बैल. बैल शेतात नांगर ओढतो. बैलाला इंग्रजीत बुलही म्हणतात.
मुलांनो, ही आहे कोंबडी. कोंबडीला इंग्रजीत हेन म्हणतात. हेन म्हणजे कोंबडी. कोंबडी अंडी घालते व आपल्या पिल्लांवर प्रेम करते. मुलांनो, हे आहे सफरचंद. सफरचंदाला इंग्रजीत ऍपल म्हणतात. ऍपल म्हणजे सफरचंद. सफरचंद खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. मुलांनो, ही आहे चेन. चेनला इंग्रजीत झिप म्हणतात. झिप म्हणजे चेन. चेनने आपली बॅग बंद करता येते. मुलांनो, ही आहे विहीर. विहिरीला इंग्रजीत वेल म्हणतात. वेल म्हणजे विहीर. विहिरीतून आपल्याला पाणी मिळते. मुलांनो, ही आहे भिंत. भिंतीला इंग्रजीत वॉल म्हणतात. वॉल म्हणजे भिंत. भिंतीवर आपण चित्रे लावतो. भिंत थंडी, वारा, ऊन, पाऊस यापासून आपले रक्षण करते. मुलांनो, ही आहे चार चाकी गाडी. चार चाकी गाडीला इंग्रजीत व्हॅन म्हणतात. व्हॅन म्हणजे चार चाकी गाडी. व्हॅनमध्ये मुले शाळेला जातात. मुलांनो, हा आहे कोल्हा. कोल्ह्याला इंग्रजीत फॉक्स म्हणतात. फॉक्स म्हणजे कोल्हा. कोल्हा खूप चतुर प्राणी आहे. कोल्हा जंगलात राहतो. मुलांनो, आज आपण बरेच नवीन इंग्रजी शब्द शिकलो. हे शब्द लक्षात ठेवा आणि रोज वापरा. पुढच्या भागात आपण अजून मजेदार शब्द शिकूया. बाय बाय मुलांनो.